श्रावणातल्या पहिलाच शुक्रवार. तर हे पहा काय काय मी आणलं आहे, आगाडा दुर्वा जे आपल्याला लाव लागणार आहे. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर सगळे कसे आहात, मजेत आहात ना? तर मजेतच असायला पाहिजे सगळ्यांनी आणि स्वामींच्या आशीर्वादाने तर सगळे व्यवस्था मजेत असतील. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे होता आज अमावस्या म्हणजे दीप अमावस्या होती, तर मी इथे दिव्यांचे पूजन करून घेतलेलं आहे आणि मी दिवे असे मांडते आणि मग त्यांना कणकेच्या दिव्यांनी अशी ओवाळते. म्हणजे त्या दिव्यांनी ते दिवे नाही उचलायचे, तर आपण हे कणकेचे दिवे बनवून त्याच्याने त्या दिव्यांना ओवाळायचे असते. तर या पद्धतीने. आणि आज होता गुरुवार, तर माझा चालू आहे स्वामींच्या अकरा गुरुवार चालू आहे, तर त्याच्यातला एक गुरुवारची पूजाही मांडली होती. आणि मग इथे त्यानंतर आपल्याला त्याच कणकेच्या दिव्याने आपल्या मुलांनाही ओवाळायचे असते, कारण त्यांनाही सुख समृद्धी, जसं दिवा ते होत असतं जसं दिव्याप्रमाणे आपल्या मुलांनाही आयुष्यात मस्त असं ते राहावे यासाठी आपण प्रार्थना करायची असते आणि त्याच दिव्याने आपण मुलांनाही ओवाळायचं असतं. तर आमचं ते चालूच होतं, कारण दोघंही एकत्र बसले होते, तर एका एकाला आपण दिव्याने ओवाळून घ्यायचे असते. तर त्याचं शिवांचं कसं असतं आमच्या, तेथेच बसायचं आणि तिला जे करते तेच मला करायचे. आणि माझं झाल्यानंतर पप्पा पण तिचे घरी होते, कारण आज गुरुवार असल्यावर दर गुरुवारी ते घरी असतात. आणि त्या आज गुरुवार पण होता, तर ते घरी होते, त्यामुळे त्यांनीही मुलांचे औक्षण करून घेतलं आणि दिव्यांनाही ओवाळून घेतलं, दिव्यांनाही दिव्याने ओवाळलं. आता या दोघांचे आशीर्वाद घेतले आणि त्यांनी तो बघित बसलं की काय करतात पप्पा, पप्पा त्यांच्याही पाय पडत होते ना म्हणून. मग झालं जाऊ, त्यांची चालली होती गळाभेट आणि चाल चालू होते आणि मस्त असं वाटत होतं. काय करतोस?
उद्या आहे श्रावणातील पहिला शुक्रवार, तर श्रावणी शुक्रवार म्हणतो आपण. तर जरा जिवतिकेची शुक्रवारची पूजा करायची असते. म्हणजे जिवती माता आहे ना, ती लहान मुलांच्या रक्षणासाठी असते. तर ती पूजा आपण ज्यांना मुलं असतील त्यांनी करायची असते. मग कोणी विधवा असली तरी चालते, काही असू द्या, फक्त ज्यांना मुलं नाही ती करीत नाहीत, फक्त मुलं असतील त्या. मग प्रत्येकजण सवाशीण असते, आपल्या मुलांचा आई म्हणून प्रत्येकाने पूजा करायची असते. तर हे पहा आहे आगाडा आणि दुर्वा ह्यांची माल करायची असते. तर आज आहे गुरुवार, तर मला झालेलं आहे आता उशीर, मी उद्या करणार आहे. आणि ही सं मुलांची आपली पूजा असते, त्यामुळं कसं ज्यावेळेला आपण ते तिथं जीवितेची पूजा करतो ना, त्यावेळेला आपल्या मुलांचंही त्याच देवाने औक्षण करायचं असतं. त्यामुळं मुलगी तर माझी सकाळची घरी नसते, कारण उठली झोपत नक्कीच जातो शाळेत जाते, त्यामुळं ती आल्यानंतर मी ही पूजा संध्याकाळची प्रत्येक वेळेला संध्याकाळी मांडते.
तर संध्याकाळी मांडल्यानंतर आपण, त्यामुळे उद्या मला दिवसभर टाईम आहे, तर मी हे उद्या करणार आहे. दुर्वा कमी त्याच्यात, तर दुर्वाच्या अशा पाच गड्ड्या आणि आगाडा असं माळ करायची आपण. आणि ही आपली कापसाची वस्त्रमाळ. तर इथे आहे फुटाणे लागतात आपल्याला ते, नाही हे लवंगा नाही, लवंगा त्या अशाच आणलेले आहेत. आणि हे लाही लागते ते नैवेद्यासाठी. आपण जर डाळ भाताचा नैवेद्य तर संध्याकाळचं म्हणतो आपण डाळ भात करतो ना, तर तोही नैवेद्य द्यायचा असतो. आणि एक सुवासीन पण घालायची असते, म्हणजे चार शुक्रवार असतात ना, तर चार शुक्रवारमध्ये कोणत्याही शुक्रवारी आपण एक सुवासीन जेवू घालायची असते, तिला ओटी वगैरे भरायची असते. आणि आपण ज्या देवीची पूजा करतो जरा देवतिकेची, तर त्या देवीचीही ओटी भरायची आणि तीच ओटी आपण जी सुवासीन घालतो त्या सुवासिनीला ओटी म्हणून द्यायची असते. आणि हे फुटाणे असतात, तर ते फुटाणे प्रसाद म्हणून खायचे असतात. तर पिल्लू ते लावून घ्यायचं शिव. तर अशी पूजा कोण कोण करतात ते पण नक्की सांगा. तर मी करते. शिवांश गॅस नाही चालू करायचा. तर तुम्ही कोण कोण करता ते पण सांगा, तुम्ही कशी करता तेही सांगा, मांडणी वगैरे. तर जो फोटो असतो आपण नागनरसोबा म्हणून जो फोटो आणतो आपण नागपंचमीला, तर ही पूजा तुम्ही कशी करता ती पण सांगा. आणि तर नरसोबाचा फोटो आपण नागपंचमीसाठी आता आणून लावतो, तर आहेच मंगळवारी नागपंचमी, तर त्याच्याऐवजी आपण उद्या म्हणजे शुक्रवार आहे, पहिलाच श्रावणी शुक्रवार आहे, तर आणून ठेवायचा किंवा लॅमिनेशन करून आपण तो फोटो अशा ठिकाणी ठेवायचा की तिथे सारखं आपण पाहिलं नाही पाहिजे घरच्या पुरुषांनी. तर तसं मी लॅमिनेशन करून आणून ठेवलेलं आहे. तर तो मी तुम्ही अमावस्याला आज लावला असता तर चालतो, किंवा उद्या लावला तरी सकाळी चालतो. जेव्हा आपल्याला पूजा करायची तेव्हा तो छान लावून घ्यायचा आपण. तर कोण कोण करतात ते पण सांगा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.